रामकृष्ण हरी माऊली. नमस्कार, मी स्वप्नील कांडेकर ब्रह्मांड क्रिएशन चॅनलमध्ये आपलं सर्वांचं एक पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ स्पेशल असा आहे की आषाढी एकादशी येते, त्यासाठी आम्ही तयार केलेले आहेत विठू माऊलीचे मुकुट आणि ते सुद्धा सोळा साईज पासून तर तेवीस साईज पर्यंत, म्हणजे लहान मुलांपासून तर मोठ्या माणसांपर्यंत आम्ही हे नवीन स्टॉक तयार केलेला आहे. आणि सोबतच तुकाराम महाराजांच्या पगड्या देखील आम्ही तयार केलेल्या आहेत. आणि एवढंच नाही, तुम्ही आम्हाला माप द्या की तुमच्या तुम्हाला किती मापानुसार आपल्याला मुकुट पाहिजेत, पगड्या पाहिजेत, त्या मापानुसार तुमची ऑर्डर स्वीकारली जाईल आणि तुमच्यापर्यंत कुरिअरद्वारे पोहोचवली जाईल. तर एवढंच नाही मित्रांनो, तुम्हाला सिंगल मुकुट पाहिजे असला तरी आम्ही तो बनवून देऊ शकतो. तुकाराम महाराजांची पगडी जरी पाहिजे असली तरी सिंगल सुद्धा आपल्याला मिळून जाईल. आणि खास करून ड्रेपरी शॉपसाठी रेंटल देण्यासाठी ह्या मजबूत पगड्या आम्ही तयार केलेल्या आहे. एक एक दीड दीड दोन दोन वर्ष ह्या पगड्या टिकतात, ह्या मुकुट टिकतात. आम्ही तारेचा मोल्ड वगैरे त्याला लावलेला आहे, फिनिशिंग चांगली, त्याला टिकली वगैरे लटकन अतिशय सुंदर लावलेले आहेत. आणि जर तुम्हाला कुणाला हे मुकुट किंवा तुकाराम महाराजांची पगडी पाहिजे असेल तर माझ्या व्हिडिओ खाली दिलेला माझा नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अडतीस त्र्याऐंशी अडतीस, हा व्हॉट्सअप नंबर आहे. या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही मला ऑर्डर देऊ शकता, कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला सर्व प्रकारच्या पगड्या ब्रह्मांड क्रिएशन चॅनलमध्ये मिळून जातील. आमचा पत्ता आहे अहिल्यानगर तालुका अकोले, स्वामी समर्थ केंद्राजवळ पाटील गल्ली या ठिकाणी आमचं ब्रह्मांड क्रिएशन या नावाने शॉप आहे. आमच्याकडे सर्व प्रकारच्या पगड्या, मुकुट, जिरेटोप, मावळी पगड्या, सर्व पगड्या आमच्याकडे मिळतात, होलसेल भावामध्ये मिळतात. आणि जर तुम्हाला जर कुणाला हवे असेल तर मला कॉन्टॅक्ट करा. आता एकादश येते, त्या एकादशीसाठी विठू माऊलींचे मुकुट आणि तुकाराम महाराजांच्या पगड्या आता तयार आहेत. तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करा आणि ऑर्डर द्या. आणि जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.